नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिकनची रस्सा भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. फक्त कांदा आणि टोमॅटो न वापरता मी वाटण काढून ही भाजी बनवली आहे. तर चला सुरुवात करूया. वाटण तयार करण्यासाठी मी एवढं साहित्य घेतले आहे. दोन चमचे धने भाजून घेतलेत, दोन ते तीन चमचे फुटाणे घेतले आहेत, एक दालचिनीचा तुकडा आणि लवंग, चार पाच विलायची, चार पाच काळे मिरे आणि एक स्टार फूल. त्यानंतर लसूण घेतलाय, हिरव्या मिरच्या आणि अद्रक घेतले. आपण खडा मसाला, फुटाणे आणि धने आहे तर ते वा भाजून घेतलेले आहे. फुटाण्यांच्या ऐवजी तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे चिरून, दोन कांदे तेही भाजून घेतलेत, नंतर थोडंसं खोबरं घेतले, तेही आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तर अगोदर आपण फुटाणे, खडा मसाला आणि धने, खोबरे हे पदार्थ वाटून घेणार आहोत. पाणी न टाकता त्याचा चांगला आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता हे वाटून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं हे पदार्थ टाकून छान थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर जो आपण वाटलेला मसाला होता तर तो त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. गॅस फुलच ठेवायचा. आता हे छान परतून झाले, आपण यामध्ये मसाला ॲड करूया. तर मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे चिकन मसाला आणि एक चमचा हळद घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला त्या वाटणामध्ये पुन्हा छान परतून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत परतायचं, त्यामुळे जो मिरचटपणा आहे तो कमी होतो. हा मसाला जेवढा आपण परतल तर तेवढी त्याची टेस्ट त्याच्यामध्ये उतरते आणि जो मिरचटपणा, जो झटका लागतो तर तो लागत नाही. असं आपल्याला चांगलं पाच मिनिटे परतून घ्यायचे. आता छान तेल सुटलेपर्यंत आपण परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये मी उकडलेलं चिकन टाकलं. तुम्ही कच्चं चिकन देखील टाकू शकता, फक्त तुम्हाला ते शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यावी लागेल. आता हे छान मिक्स करून घेतले. आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, ज्यामुळे थोडंसं पातळ होईल. जर खूप घट्ट भाजी हवी असेल तर कमी प्रमाणात पाणी टाकायचं. आणि नंतर एक चमचा मीठ टाकले चवीनुसार आणि थोडीशी वरून कोथिंबीर. आणि छान आता याला उकळी येऊन द्यायची आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, जेणेकरून मसाला खाली नुसता चिटकला नाही पाहिजे. थोडंसं मीडियम गॅसवरतीच उकळी येऊन द्यायची. पाच ते सात मिनिटे छान उकळी येऊन दिली की आपली भाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता तर्री देखील खूप मस्त आली आहे. कडेला जो उकळी आल्यानंतर जो मसाला चिटकतो तर तो खरडून पुन्हा भाजीमध्ये मिक्स करायचा आणि छान भाजी हलवून घ्यायची.
तर आता पाच मिनिटे आपली भाजी छान उकळून झाली आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही अगदी घट्ट झाली आहे, खूप पातळ नाही आहे. तुम्ही हे भात किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही भाजी कशी झाली. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा.